योगयाग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभधर्म, भावे विन देव नकळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे, तपे विन दैवत दिधल्या विन प्राप्त, गुजे विन हित कोण सांगे, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरणोपाय. रामकृष्ण हरी. कालच्या भागामध्ये आपण बघितलं की योग याग विधी येणे नोहे सिद्धी असं माऊली म्हणतात आणि वायाची उपाधी दंभधर्म. तुम्ही योग याग विधी करून, व्रतवैकल्य करून, यज्ञ करून, बाकी अन्य विधी करून, अष्टांग योग करून काय करू शकता? ज्या गोष्टी तुम्हाला प्राप्त करायच्या त्या प्राप्त करून घेऊ शकता, पण यातून ईश्वराची प्राप्ती होईल असं नाही. मग ईश्वराची प्राप्ती का होत नाही? माऊली पुढे फार छान सांगतात, भावे विन देव नकळे निसंदेह. भाव असल्याशिवाय देव कळत नाही. बहुतेक तीर्थस्थळाच्या ठिकाणी तुम्ही पंढरपूरला जा, तुम्ही अजून आळंदीला जा, तुम्ही देहूत जा, काही माणसं अशी अभंग गात बसलेली असतात बघा. कोणी नाही रे कोणाचे एकल्याने जायाचे, कोणी नाही रे कोणाचे एकल्याने जायाचे. ह्या अभंगाचं सतत चालू असतं. म्हणजे हे तुझे तू सोडून दे, इथे सगळं मोह आहे, इथे सगळं असं आहे, असं सांगणाऱ्या या अभंगाचा हेतू असतो. आणि मग ते असे एकतारीवरती किंवा कसं तरी म्हणत किंवा नुसतंच म्हणत, चिपड्या वाजवत, टाळ वाजवत हा अभंग गान करत असतात. बरं, ही नुसती अभंग म्हणत असतात का? नाही. ते अभंग म्हणणाऱ्याच्या समोर एक फडकं अंथरलेलं असतं आणि त्यावर काही लोकांनी पैसे टाकावे असं अपेक्षित असतं. म्हणजे एक बाबा कपाळाला गंध लावून कोणी नाही रे कोणाचे एकल्याने जायाचे हा अभंग म्हणत बसला असेल तर त्याच्याजवळ जाऊन बसावं वाटतं आणि विचारावं वाटतं, कोणी नाही रे कोणाचे एकल्याने जायाचे, मग एवढे मोठे गठुडे कशाला सोबत ठेवायचे? अवाढव्य गठुडा आहे, त्यात कपडे आहेत, त्यात पैसे आहेत, त्यात खायच्या गोष्टी आहेत आणि चालू आहे आपलं कोणी नाही रे कोणाचे एकल्याने जायाचे. त्यामुळे माऊली म्हणतात की जर भावे विन देव नकळे निसंदेह, भावाशिवाय देव कळणं शक्य नाही, कळणं शक्य नाही. माऊलींनी एक फार छान उदाहरण दिलंय बघा. म्हणजे माऊली स्वतःची दृष्टांत देत असतात, स्वतःची उदाहरण दृष्टांत देत असतात. मला सांगा, कुरुक्षेत्राच्या मैदानावरती अर्जुन उभा होता संभ्रमित अवस्थेमध्ये. अर्जुनाच्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी या भगवंताला अर्पित होत्या. तो नर तो नारायण.
अर्जुनाला कुरुक्षेत्राच्या मैदानावरती भगवंतानी विश्वरूप दर्शन दाखवलं, दाखवलं ना, हे सगळ्याला माहित आहे. म्हणजे देव दिसला, देव कळला, देव सोबत राहिला अर्जुनाच्या, राहिला काय हो? मला सांगा, अर्जुनाने, त्याच्या आईने, त्याच्या वडिलाने म्हणजे पंडूने असं काय यज्ञ केला होता? अष्टांग योग साधना केली होती? नाही. कुठला यज्ञ केला होता देवाच्या प्राप्तीसाठीचा? नाही. कुठले व्रतवैकल्य? सोळा सोमवारचं व्रत, मंगळवारचं व्रत, गुरुवारचं व्रत, शुक्रवारचं व्रत, रविवारचं व्रत, सुट्टी न घेता असं काही केलं होतं? नाही. अर्जुनाने यज्ञयाग केला नाही, अर्जुनाने व्रत केलं नाही, अर्जुन अष्टांग योग साधना करत बसला नाही, अर्जुन समाधी अवस्था लावून बसला नाही, मग अर्जुनाला देव दिसला कसा? प्रश्न आहे ना मोठा. मग अर्जुनाला देव दिसला कसा? अर्जुनाला देव दिसण्याचं कारण आहे अर्जुनाच्या मनातला भाव. भगवंताच्या प्रती तो पूर्णतः समर्पित होता. त्याच्या मनात देवाविषयीचा भाव होता, आस्था होती, प्रेम होतं, सर्वस्व अर्पण करण्याची वृत्ती होती, होते ना, म्हणून अर्जुनाला देव दिसला. तुम्ही मी तुम्हाला सोपं आणि साधं सोपं सरळ सरळ उदाहरण सांगू. एखादी स्त्री एखाद्या पुरुषावर प्रेम करते, एखादी स्त्री एखाद्या पुरुषावर प्रेम करते, एखादा पुरुष एखाद्या स्त्रीवर प्रेम करतो. जरा बघा, म्हणजे माझा दावा आहे की प्रेमाची अभिव्यक्ती स्त्री जास्त करत असते, लवकर करते, तिला कळतं, ती व्यक्त होत असते, पुरुष इतका लवकर व्यक्त होत नाही. पण स्त्री जेव्हा प्रेम करते तेव्हा आपलं सर्वस्व पुरुषाला अर्पण करते, कारण तिचा भाव त्यात असतो. तिने जमा केलेली जमा पुंजी त्याची अडचण आली म्हटल्यावर खटकन काढून त्याच्या हवाली करून टाकते आणि सांगते की हे घे, हो बरा. तिचा भाव त्या प्रेमामध्ये असतो, नुसतं प्रेम नसतं. पुरुष असं नाही करत, आपले शंभर असतील तर पन्नास ठेवतो आणि पन्नास खर्चाचा प्रयत्न करतो. हे जरा वेगळं उदाहरण झालं, पण तरीही यासाठी सांगितलं की भाव असेल मनामध्ये तर सर्वस्व देण्याची तयारी समोरच्याची असते. तिथे तर ईश्वर आहे, त्याची किती तयारी असेल. म्हणून माऊली सांगतात, भावे विन देव नकळे निसंदेह. मनात भाव नसेल तर देव समजणारच नाही, कळणारच नाही. त्यामुळे मनात देवाविषयीचा भाव असणं आवश्यक. सिद्धी कोणती मिळणार नाहीये? पहिल्यांदा काय आहे? योग याग विधी येणे नोहे सिद्धी. योग याग आणि विधी हे करून कोणती सिद्धी मिळणार नाहीये? मी तुम्हाला काल तीन सिद्धी सांगितल्या होत्या. या तीन सिद्धीच्या पैकी शेवटची म्हणजे आत्मसिद्धी मिळणार नाहीये. वरच्या दोन नाही, वरच्या दोन्हीचा संबंध नाही, ती मिळेल न मिळेल त्याचा काही संबंध नाही. द्रुपदाला वरदान मिळालं होतं, कलावतीला वरदान मिळालं होतं, सीमंतिनीला वरदान मिळालं होतं, गजेंद्र मोक्षासाठी देव धावून आला होता. खूप झाले असे, खूप उदाहरण आहेत.
देवा माझं भलं कर, देवा माझं भलं कर, देव आला आणि भलं करून घे, निघून गेला, हे घे, मी नाही मिळणार तुला, मी नाही मिळणार. बाकी सगळ्या गोष्टी मिळतील. तू करतोयस ना माझी आराधना, माझ्यासाठी वेळ देतोयस ना, साधना करतोयस ना, क्लेश देतोयस ना, हा ठीक आहे बाबा, चल ठीक आहे, तुला लागणाऱ्या गोष्टी, तुला सुखात राहा, तुला सुख ज्यात वाटतंय अशा गोष्टी, म्हणजे तुझ्या सुखाच्या गोष्टी नाही, तुला ज्या गोष्टी सुखाच्या वाटतात त्या द्यायला मी तयार आहे, ह्या घेऊन जा, पण मी मी नाही मिळणार. गडबड कुठे आहे माहिती आहे? खरं तर सुख देवाच्या प्राप्तीत आहे, आपण ते लक्षातच घेत नाही, आपल्या ते लक्षातच येत नाही. आपण आपलं देवा मला पास कर, देवा मला बायको दे, देवा मला लेकरू दे, देवा मला घर दे, हे हे प्राप्त करण्यासाठी, ते प्राप्त करण्यासाठी अशी अशी साधना करत राहतो. यासाठी योग करतो, यासाठी याग करतो, यासाठी विधी करतो, हे सगळं करतो. पण या योग याग विधीमधून सिद्धी कोणती मिळणार नाहीये? आत्मसिद्धी प्राप्त होणार नाहीये. आत्मसिद्धी प्राप्त करायची असेल, आत्मसाक्षात्कार प्राप्त करायचा असेल, ईश्वराची प्राप्ती करायची असेल तर तर काय आहे? तर माऊली म्हणतात त्यासाठी भावे विन देव नकळे निसंदेह. लक्षात ठेवा, भौतिक गोष्टींची, भौतिक कामनांची पूर्तता होऊ शकेल, पण मनात भाव नसेल तर देवाची प्राप्ती कधीच होणार नाही, कधीच होणार नाही. हा भाव मनामध्ये असला पाहिजे. म्हणजे उगाच आपलं गठुडं घेऊन बसायचं, एकल्यानं जायचं म्हणायचं आणि आपणच सगळा माल गोळा करत बसायचं, पैसे गोळा करत बसायचं, कसा देव सापडेल? नाही सापडायचा. देवाविषयीची आस्था असणं आवश्यक आहे, देवाविषयीचं प्रेम मनात जागं होणं आवश्यक आहे. आणि जर हे प्रेम आपल्या मनात जागं होणार नसेल तर देव कधीच समजणार नाही, देव कधीच कळणार नाही, येऊन गेला तरी समजणार नाही, कारण त्याच्याविषयीचा भावच नाहीये ना मनामध्ये. जे काही आहे, जे काही प्रेम आहे, जे काही आस्था आहे, जी काही हाव आहे, ती सगळी भौतिक सुखांच्या प्राप्तीची आहे. म्हणून जेव्हा माझ्यावर देव प्रसन्न आहे असं मा-, आपला आपलं काय देवाच्या कृपेनं सगळं बरं चाललंय, म्हणजे काय चाललंय, एक घर आहे, बायको आहे, लेकरू आहे, त्याला नोकरी लागली आहे, पोरगी आहे, छान शिकली आहे, चांगला नवरा मिळाला आहे, गाडी आहे, राहायला सुखात आहे, देवाच्या कृपेनं सगळं बरं चाललंय. देवानी आपल्या साधनेला आशीर्वचन दिलंय, देवानी आपल्या साधनेचं फळ दिलंय. ए, काय घेऊन बसलात? तो नाही ना मिळाला तुम्हाला, आणि तो नाही मिळाला तर बाकी मिळणाऱ्या गोष्टीला काय अर्थ आहे सांगा मला तुम्ही. या गोष्टी तर मिळाव्यातच आपल्या आयुष्यामध्ये, पण तो मिळणं आवश्यक आहे. त्यामुळं भावे विन नकळे देव नकळे निसंदेह हे लक्षात ठेवायचं. आणि हा देव कळायचा असेल तर काय हे पुढच्या भागात बघूया. नमस्कार.